नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे अटलबिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती. मित्र हो, आज अटलबिहारी कृष्णबिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीसला त्यांचा जन्म आहे. अटलबिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान होते. एक अत्यंत सुसंस्कृत व्यक्तिमत्व, अजातशत्रू अशी त्यांची ख्याती आहे. आज भारतामध्ये केंद्रस्थानी भाजप सत्तारूढ आहे. अनेक राज्यांमध्ये भाजपची सत्ता आपल्याला दिसते आहे. हे फार फार मोठं अविश्वसनीय, अकल्पनीय असं मन्वंतर आहे. हे जे स्थित्यंतर झालं त्याच्यामागे असंख्य संघ स्वयंसेवकांची आणि हिंदुत्वनिष्ठांची तपश्चर्या, परिश्रम, स्वार्थत्याग, निष्ठा कारणीभूत आहे. त्या सर्वांचं प्रतिनिधी म्हणून अटलबिहारी वाजपेयी यांच्याकडे बघायला काहीही प्रत्यवाय नसावा. अटलबिहारी वाजपेयी यांचा जन्म झाला तेव्हा आणि पंचवीस वर्षानंतर प्रत्यक्ष राजकारणात त्यांनी भाग घेतला तेव्हाही परिस्थिती हिंदुत्वाला, एकंदर हिंदू भावविश्वाला अत्यंत प्रतिकूल अशी होती. ती अनुकूल करण्याचं काम ज्या नेत्यांनी राजकारणात राहून केलं त्या सर्वांचं पुढारीपण वाजपेयींनी केलं. एकोणीसशे वीसला लोकमान्य टिळकांचं निधन झाल्यानंतर गांधींच्या हातात सूत्र आली आणि त्यांनी पहिला देशव्यापी सार्वजनिक कार्यक्रम तो जो केला तो खिलाफत चळवळ. मुसलमानांचा जागतिक धर्मगुरू ज्याचं व्यासपीठ इंग्रजांनी हुसकावून लावलं होतं, उच्चाटन केलं होतं, मोडून काढलं होतं, त्याची पुनर्स्थापना करणं हा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा भाग झालेला होता. आणि भारताची स्वातंत्र्य चळवळ भलत्याच दिशेनं जाईल किंवा काय अशी शंका अनेक देशाभिमानी लोकांच्या मनात येत होती. त्यातून एकोणीसशे पंचवीसमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जन्म नागपूरला झाला आहे. त्यावेळेला वाजपेयी जेमतेम एक वर्षाचे होते. त्यानंतर भारत स्वतंत्र झाला असं म्हणण्यापेक्षा ब्रिटिश इथून गेले, भारतीयांच्या हाती सत्ता आली, पण भारत काही अखंड राहिला नव्हता. भारताची फाळणी झाली होती आणि मुसलमानांना आपण त्यांच्या क्रौर्याला घाबरून आपल्या नेत्यांनी स्वातंत्र्य संग्रामातल्या त्यांना पाकिस्तान भेट म्हणून दिला होता. हिंदू भूमी त्यांना इस्लाममय करण्यासाठी, इस्लामचं राज्य करण्यासाठी आपण भेट म्हणून दिली होती. त्यावेळेला परिस्थिती अशी होती की भारताच्या संसदेमध्ये, स्वतंत्र भारताच्या संसदेमध्ये हिंदुत्वाच्या बाजूनं बोलणारं, हिंदू भावविश्वाला अनुकूल बोलणारं असं कोणीही नव्हतं. तर त्याला उत्तर म्हणून भारताच्या संसदेत हिंदुत्वाचा पण उद्घोष व्हावा म्हणून जनसंघाचा जन्म झाला आणि जनसंघाची वाढ, जनसंघाचं पालनपोषण ज्या अनेक लोकांनी केलं, त्यात वाजपेयी आहेत, लालकृष्ण अडवाणी आहेत, अनेकांनी केलं. वाजपेयींना काही कोणी असं उघड्या हाताने, मोकळ्या हाताने असं स्वागत करणारी परिस्थिती नव्हती. वातावरण तसं अनुकूल नव्हतं. कसं होतं वातावरण? काँग्रेसची वैचारिक आघाडी कम्युनिस्टांच्या ताब्यात होती. काँग्रेसमध्ये स्वातंत्र्य प्राप्तीचं एक वलय होतं आणि हे जे जनसंघाचे लोक आहेत हे अत्यंत प्रतिगामी आहेत, यांच्याकडे कोणताही विचार नाही, हे मनुस्मृती जपणारे आहेत, हे दक्ष आरंभ करणारे, शाखा एवढंच त्यांचं मर्यादित जीवन आहे. एक चालकानुवर्तित्व, संघ सरसंघचालक सांगतील त्या पलीकडे यांना यांचं डोकं चालतच नाही, अशी अत्यंत प्रतिकूल टीका संघावर आणि त्यामुळे जनसंघावर होत होती. संघाच्या हिंदुत्व विचारामुळे भारताची फाळणी झाली. हिंदू आणि मुसलमान यांच्यात सौख्य होतं, ते संघाच्या विचारामुळे मुसलमान भारतापासून वेगळे झाले असं मांडण्यापर्यंत कम्युनिस्टांची आणि डाव्या लोकांची मजल जात असे. त्या सगळ्या आव्हानांना तोंड देत वाजपेयींना जनसंघाची नौका वादळातून बाहेर काढायची होती. पहिला जो गैरसमज आहे की संघाच्या लोकांकडे काही विचार नाही, तो खोडून काढायचा होता. त्यासाठी संघाचे राजकारणात उतरलेले नेते हे सुविद्य आहेत, सुसंस्कृत आहेत, त्यांना जागतिक दृष्टी आहे, त्यांना जागतिक भान आहे, त्यांचं वाचन आहे, ते शिकलेले आहेत आणि ते वादविवादामध्ये, वक्तृत्वामध्ये कुणालाही हार जात नाहीत, कमी पडत नाहीत, अशी प्रतिमा निर्माण करायची होती. आणि लोकांना हिंदुत्वाविषयी जे गैरसमज आहेत की हिंदुत्व हे विभाजन करणारं, मतभेद वाढवणारं तत्त्वज्ञान आहे, ते खोडून काढायचं होतं. आणि हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे, तो तीच भारताची मूळ विचारधारा आहे, भारताची मुळं हिंदुत्वात आहेत, हे सगळं पटवून द्यायचं होतं. त्यासाठी तुमचं आचरण अतिशय शुद्ध असणं आवश्यक होतं. ते सगळं वाजपेयींनी मूर्त स्वरूपात करून दाखवलं आणि जनसंघाविषयी एक अतिशय चांगली प्रतिमा, जनसंघाचे लोक तुमचं पटत पटो किंवा न पटो पण चांगले आहेत हां, भ्रष्टाचारी नाही आहेत आणि काही ना काहीतरी करतात, निष्ठा आहे त्यांची, देशावर त्यांचं प्रेम आहे. इथपर्यंत लोकांचा लोकांच्या विचारात बदल वाजपेयी आणि त्यांच्याबरोबर असंख्य लोक आहेत, मी त्यातल्या अनेकांना प्रत्यक्ष भेटलेलो आहे. त्या सगळ्यांचे श्रम, सगळ्यांचा विचार, सगळ्यांचे त्याग सगळ्यांचा हा कारणीभूत आहे. त्यांनी कुठलाही स्वार्थ केला नाही. वाजपेयींचं वक्तृत्व हे संमोहक स्वरूपात होतं. कृष्णाची जशी बासरी तसे वाजपेयींना अशी सरस्वती त्यांच्या जिभेवर आहे किंवा काय असं वाटावं असे शब्द त्यांना फुलत असत. आणि समोर प्रचंड जनसमुदाय बघितल्यानंतर वाजपेयींना एक वेगळं स्फुरण येत असे आणि ते कोणी त्यांच्यावर असा आरोप करणार नाही की हे हिंदुत्वाची भलामण करतायत. अशा पद्धतीनं आधुनिक परिभाषेमध्ये कम्युनिस्टांना शोभेल अशा परिभाषेमध्ये ते हिंदुत्वाची मांडणी अत्यंत छुप्या पद्धतीनं पण अत्यंत सुसंस्कृत पद्धतीनं करत असत. त्यांचं वर्तन हे अतिशय शालीनतेचं होतं आणि कुठेही त्यांचा त्यांची लोकसभेतली भाषणं ऐकण्यासाठी त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे देखील मन लावून त्यांची भाषणं ऐकत असत. त्याला वाजपेयी जेमतेम पंचवीशीत होते, पण तरी देखील अभ्यास करून बोलणं, उगाचच काहीतरी उटपटांग पद्धतीनं न बोलणं आणि संसद ही एक गंभीर स्वरूपाची अशी जागा आहे, व्यासपीठ आहे, तिथे उच्चारलेला प्रत्येक शब्द आपण विचारपूर्वक बोलला पाहिजे, असं एक वेगळं परिमाण, राजकीय नेत्यांची प्रतिमा उंचावण्याचं एक मोठं काम, स्वतंत्र भारताला कसे नेते हवेत ते दाखवण्याचं मोठं काम वाजपेयींनी केलेलं आहे. आणि मग मी वाजपेयींना प्रत्यक्ष बघितलेलं आहे. अतिशय साधी राहणी होती. मुंबईला जे मुंबईला मुंबई जनसंघाचं कथ्थक भवन म्हणून दादरला हिंदमाता सिनेमा समोरच्या गल्लीत कार्यालय होतं, आता ते वसंत स्मृती भवन झालेलं आहे. तिथे वाजपेयींना त्यांचा फाटलेला जब्बा सुई दोरा हाता सुई दोरा ओवून शिवताना मी स्वतः बघितलेला आहे. इतकी साधी राहणी वाजपेयींची त्यावेळेला होती. वाजपेयींकडे विनोदाची पण विनोदाचं अंग त्यांना होतं. एकदा लोकसभेत भाषण करताना पंतप्रधान इंदिरा गांधी त्यांना म्हणाल्या, तुमचं भाषण नेहमी चांगलं होतं, पण मला एक कळत नाही की तुम्ही भाषण करताना हात असे उंचावता का? वाजपेयी क्षणभर थांबले आणि म्हणाले की इंदिराजी, आपलं राजकीय आपली कारकीर्द फार मोठी आहे, आपण अनेक माणसं बघितलेली आहेत, पुष्कळ प्रसंग आपण अनुभवलेले आहेत, मला तुम्ही एक वक्ता असा सांगा की जो भाषण करताना पाय वरती करतो. त्याबरोबर इंदिरा गांधींसकट सगळंच सभागृह हास्यकल्लोळात बुडून गेलं. वाजपेयी असं गंभीर प्रसंगाला छान असं सुंदर असं वळण देत असत. वाजपेयी हा संघ विचारामध्ये, संघाच्या स्वयंसेवकांमध्ये ते राजकारणात गेल्यामुळे ते थोडीशी लिबर्टी घेत असत आणि संघावर वेळ पडली तर टीकासुद्धा करत असत. पण मूळ जो गाभा होता की हिंदुत्व विचार हा सर्वसमावेशक आहे, हिंदुत्व विचाराला जागतिक परिस्थितीचं भान आहे आणि विकास हाच हिंदुत्वनिष्ठ लोकांना ते सत्तेवर आले तर विकास करण्याचाच त्यांना ध्यास आहे. कोणत्याही प्रकारे मागा मागे जाऊन प्रतिगामी स्वरूपाचं राजकारण ते करणार नाही आहेत. आणि मुस्लिम द्वेष्टे हा जो संघ स्वयंसेवकांवर किंवा हिंदुत्वनिष्ठांवर आरोप होता तो पूर्णपणे खोडून काढण्यासाठी वाजपेयी यांनी आम्ही मुस्लिम द्वेष्टे नाही आहोत, तर आम्ही आतंकवाद, इस्लामी आतंकवादाच्या विरुद्ध आहोत, मुस्लिम हे आमचे सहोदरच आहेत. त्यामुळे वाजपेयींना सावरकरांविषयी बोलताना असं संकोचल्यासारखं होत नसे, ते मुक्तपणे सावरकरसुद्धा सांगू शकत असत. तर वाजपेयींनी आज जे मोदी मोकळ्या वातावरणात बोलतायत त्याची पायाभरणी ही वाजपेयींनी केली. ते कम आज कम्युनिस्ट एवढे सामर्थ्यशाली नाही आहेत. वाजपेयींच्या काळामध्ये कम्युनिस्टांच्या तोफा या नेहमी धडाडत असत. काँग्रेससुद्धा, आज काँग्रेसला विधान विरोधी पक्षनेता शोधावा लागतो. आज काँग्रेसची परिस्थिती चांगली नाही आहे, पण वाजपेयींच्या काळामध्ये काँग्रेस, कम्युनिस्ट, समाजवादी हे सगळे अतिशय जोरात होते आणि जनसंघाचं रोपटं नुकतंच जमिनीतून वर असं येऊ घातलं होतं. त्याचा आज डेरेदार वृक्ष झालेला आपल्याला दिसतोय. तर वाजपेयी त्याला पुष्कळसे, म्हणजे बहु बहुतेक वाजपेयी आणि अडवाणी आणि त्यांच्याबरोबर ते सगळेच, भंडारी आणि पटवा आणि अनेक लोक, कुशाभाऊ ठाकरे, सगळे, सगळ्यांची नावं आत्ता आपण दत्तोपंत ठेंगणींपासून सगळेच आहेत त्याच्यात. तर ह्या सगळ्यांचे परिश्रम, सगळ्यांचा त्याग कारणीभूत आहे. व अटलबिहारी वाजपेयी, मी ज्या थोड्या पंतप्रधानांशी माझे सलगीचे संबंध होते त्यात एक अटलबिहारी वाजपेयी होते. एका पार्टीमध्ये वाजपेयी मला बाजूला घेऊन गेले आणि मला म्हणाले, तू मिड डेमध्ये काम करतोस ना, मग मिड डेतल्या काही माणसांची नावं त्यांनी सांग घेतली आणि म्हणाले, मी परराष्ट्रमंत्री असताना यांच्या फायली बघितलेल्या आहेत, ही अतिशय वाईट बदनाम माणसं आहेत, तू यांच्यापासून सावध राहा.
असा मित्रत्वाचा सल्ला त्यांनी मला दिला होता. त्यानंतर जवळजवळ पंधरा वर्षांनी वाजपेयी पंतप्रधान झाले आणि पहिल्या सव्वीस जानेवारीला मी बघितलं वर्तमानपत्रात आणि आश्चर्यचकित झालो, त्याच माणसाला पद्मश्री मिळालेली होती. त्यामुळे राजकारण हे किती वारांगनेप्रमाणे किती चंचल असतं आणि केवढं दडपण पंतप्रधानावर जो मुख्य असतो सरकारचा त्याच्यावर केवढं असतं, किती प्रवाहानं त्याला तोंड द्यावं लागतं. मी त्यावेळेला दोन हजार एकमध्ये लोकसत्तेमध्ये राजकारण नावाचा साप्ताहिक स्तंभ चालवत असे, त्याच्यामध्ये मी हा किस्सा दिलेला आहे. आणि राजकारण हे किती अविश्वसनीय असं असतं त्याचा अनुभव मी दिलेला आहे. वाजपेयींच्या बरोबर घालवलेले जे क्षण असतात ते ज्यांनी ज्यांनी जे जे लोक वाजपेयींना भेटले त्या सगळ्यांना ते कायम स्वरूपात संस्मरणीय असेच वाटत आलेले आहेत. माझी वाजपेयींना अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.